प्रतिसाद मिळतोय आता?
खूप चांगला प्रतिसाद आहे. खरं तर मी आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्व जनतेसमोर जातो आणि जनतेला आधीच आपण ही उमेदवारी दिली, त्यामुळे जनताही सुद्धा याच्यात उमेदवारी म्हणून संपर्कात येते आहे. त्यामुळे हा जो प्रतिसाद आहे खूप खूप म्हणजे अप्रतिम प्रतिसाद आहे. त्यामुळे खूप मनस्वी आनंद होतो आणि खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जो विश्वास टाकलेला आहे तो आज सार्थक ठरत आहे आणि जनताने ही लढाई जे आहे, इलेक्शन जे आहे हातात घेतलेलं आहे.
कुठले मुद्दे घेऊन आपण आता आहे मैदानामध्ये?
मुद्दे कुठले नाही आहेत, मुद्दे कुठले नाहीत असं म्हणावं लागेल. शेती, शेतमाल, शेतकरी, तरुण, तुमचे व्यापारी, अल्पसंख्याक, भरपूर काही मुद्दे, रेल्वे आहेत, रस्ते आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. मला तर वाटतं या वरणगावमध्ये 15-15 दिवसात पाणी, महिना महिना पाणी येते. म्हणजे नेमकं काय प्रकार आहे? म्हणजे आपण जंगलात राहतो का असं वाटतं का काय?
केळीचं एक हब म्हणून ओळखला जातो, परंतु पाहिजे तसा विकास झाला नाही. काय सांगाल तुम्ही?
खूप शोकांतिका आहे ती की गेल्या 10 वर्षापासून बघतोय मी की लोकप्रतिनिधी काय करतायत. कारण जळगाव जिल्हा हा केळीमध्ये अग्रगण्य जिल्हा आहे, म्हणजे सर्वात जास्त केळी उत्पादक जिल्हा आहे. असा असून सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्यातील केळी ही निर्यात फार कमी होते आणि सर्वात जास्त केळी ही सोलापूर जिल्ह्यातील निर्यात होते. त्याला रिझनही तसंच आहे की आपल्या लोकप्रतिनिधी कुठलाही प्रयत्न केलेले नाही की आपल्या शेतकऱ्यांना कुठल्या सुविधा असायला पाहिजे, केळीची प्री चिलिंग प्लांट असायला पाहिजे, त्यासाठी फास्ट वेळेवर जाण्यासाठी रस्त्याची सुविधा असायला पाहिजे, दळणवळणाची व्यवस्था प्रॉपर असायला पाहिजे. त्यामुळे ही शोकांतिकाने आपण ते चांगल्या प्रकारे ते पूर्ण करू आणि त्याच्यावरती आपण जोर देऊ. पण केळी हा आपला जळगाव जिल्हा हा सर्वात मोठा उत्पादन जिल्हा आहे.
युवकांची सुद्धा सध्या बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कसं पाहता तुम्ही?
तसं तर म्हणजे जे आधी जे कारखाने होते ते सुद्धा त्यांनी बंद पाडले. ते फैजपूरचा कारखाना बंद पडला, दीपनगरचा प्रश्न कॉन्ट्रॅक्टशिपवर झालेला आहे. तुमची ऑर्डनन्स फॅक्टरी आपली जी आहे ती तिथे सुद्धा प्रायव्हेटीकरणाचा विषय चाललेला आहे. म्हणजे तरुणांना बेरोजगार करणे हा यांचा मला वाटते त्यांचं फॅशन झालेलं असं वाटते. पण येणाऱ्या काळात आपण त्याच्यासाठीच आपण तरुणांसाठी नवीन उद्योग उभारले गेले पाहिजे. शेतीमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग आपल्याला यायला पाहिजे, ज्यामुळे शेती, शेतकरी आणि तरुण वर्ग आणि सर्वांना काम मिळेल असा प्रयत्न आपण करणार आहोत.
प्रतिसाद मिळतोय, तुम्ही आज दौरे करीत आहात.
आज या ठिकाणी वरणगावला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. वरणगाव हे पूर्वीपासून काँग्रेसप्रेमी गाव असल्याकारणाने या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगरसेवक राजेंद्र चौधरी असतील, दीपक मराठे असतील, वायल सर असतील, बबलू असेल आणि सर्व अल्पसंख्याक समाजाचे नेते मंडळी चांगल्या पद्धतीने पक्षाशी जुळलेले आहेत. नगरपालिका निवडणुकीने त्यांनी चांगली तयारी केली, कोरोना काळात चांगलं काम केलं आणि सदैव सतत लोकांशी जनसंपर्क चांगला असल्याकारणाने अधिकृत महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांना वरणगाव शहरात चांगलं मताधिक्य मिळेल एवढं मी ठामपणे सांगू शकतो.
आता कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मैदानात उतरला आहात?
मैदान प्रामुख्याने शेतकरी, शेतमजूर, युवक, महिला, व्यापारी सर्व प्रश्न आहे. गेले वर्षभरापासून राज्य सरकार, केंद्र सरकार एक विचारचे असताना देखील काही उपयोग झाला नाही. निवेदन दिले, आंदोलन केली. प्रत्यक्षात या जिल्ह्यात 3 मंत्री असताना त्यांनी तोंडाला पाणी पुसले, शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे.
पाटील म्हणाले की तुतारी वाजवायला सुद्धा माणूस मी जळगाव जिल्ह्यामध्ये उतरू देणार नाही.
3 तारखेला, 3 जूनला जो निकाल येईल तेव्हा कळेल की तुतारी कोण वाजवत आहे. परवा श्रीराम पाटलांनी फॉर्म भरला असताना तिथली उपस्थिती पाहून समोरच्यांचे धाबे दणाणले, परंतु आम्हाला अधिक त्या ठिकाणी आत्मविश्वास दाखवायचा आणि जनसंपर्क वाढवून लोकांचा विश्वास आम्हाला कमवायचा आहे आणि येत्या 13 मेला मतपेटीद्वारे त्या ठिकाणी तुतारी कोण वाजवतो हे दिसेल.
आणि 5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने आमची सीट
5 लाख 10 लाख म्हणत नाही, परंतु आम्ही जिंकून येऊ एवढा विश्वास आम्हाला आहे.